तर हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. यूट्यूबला काय झालेलं माहीत नाही, मागील काही दिवसापासून व्हिडिओ बनवतोय आणि डेली अपलोड करतोय, पण अपलोड केल्यानंतर ना यूट्यूबचं म्हणणं असं आहे की यूट्यूब कम्युनिटीचं जे गाईडलाईन आहे ते गाईडलाईनचं उल्लंघन होतंय असं कारण देऊन माझा व्हिडिओ डेली डिलीट होतोय. तर याचं कारण माहीत नाही. आता हा व्हिडिओ शूट करतोय, हा व्हिडिओ अपलोड होईल की नाही होईल हे माहीत नाही, तरी पण मी प्रयत्न करत आहे, हा व्हिडिओ शूट करत आहे. बाकीचे जे कंटेंट आहे ते तर तुम्हाला बघायला मिळणार नाही, कारण ते यूट्यूब सरासर डिलीट केलेलं आहे. ठीक आहे, तर आजचा कंटेंट असा आहे की माझ्याकडे एक बँक आहे, माझा पिगी बँक, ह्याच्यामध्ये काहीतरी मी सेव्हिंग केलेलं आहे आणि आतापर्यंत जे काही सेव्हिंग झालेलं आहे ते याच्यामध्ये आहे. तर हा सेव्हिंगला मी आज फोडणार आहे. बघू आज याच्यामध्ये किती पैसे जमलेले आहात, किती पैसे जमलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक काम करतोय, महत्त्वाचं काम करतोय, अजून एक स्वप्न पूर्ण करतोय समजा, तर तशा प्रकारचंच काम करण्यासाठी याच्यामधलं मी काही पैसे यूज करणार आहे. तर उद्या एक खूपच मोठं कामाला सुरुवात करतोय, मोठं काम होणार आहे. कामाचं लोड खूप आहे आणि जे काही करतोय ते माहीत नाही मला, हे केल्यानंतर ना किती लोड वाढणार आहे, काय प्रॉब्लेम येतील काय नाही, काहीच माहीत नाही. पण मनामध्ये जिद्द आहे करायची आणि करण्यासाठी तयार होतोय. आणि कसं मॅनेज होईल बाकीच्या गोष्टी काय माहीत नाही, पण मला एवढं माहिती आहे की काम सुरुवात करायला पाहिजे. काम सुरुवात केलं तरच ते पूर्ण पण होतं. आणि काम जर सुरुवात केली तर त्याला कसं रनिंग करायचं, कसं ते सगळ्या गोष्टी मॅनेज करायचं, हे जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही, जोपर्यंत सिच्युएशन आपल्याकडे येत नाही तोपर्यंत ते आपल्याला कळणार नाही. आणि सगळ्या गोष्टी पूर्ण होतातच, असे बसे आपण कसे तरी तयार झालं पाहिजे, तयार केलं पाहिजे आणि सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. तर असे विचार करून सुरुवात करतोय. बाकीचं मोटामोटी सर्वांना काहीतरी अंदाज आला असेलच, जे कोणी मला फॉलो करतेत, माझे व्हिडिओ बघतात, मला इंस्टाग्रामवरती बघतात, ठीक आहे. तर बाकीचे ज्यांना माहीत नाही त्यांना मी थोडं थोडं सांगत जाईन. आताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंफार हिंट देतो, पण पूर्ण नाही. आतापर्यंत मी जे काही काम करतोय तेच काम अजून थोडंसं जोमानं करतोय, थोडंसं वाढवतोय, ठीक आहे, एक्सपेंड करतोय. तर अशा प्रकारे एक नवीन सुरुवात करतोय. आता तर तुम्हाला नक्कीच कळालं असेल मला काय बोलायचं, तुम्हाला नक्कीच कळालं असेल. तर अशी गोष्ट आहे. तर बघू काय होतंय काय नाही. आता रात्रीचे 11 वाजले आहेत, मला याच्यामधनं फोडायचं आहे माझ्याकडे काय बॅलन्स आहेत आणि याच्यामध्ये काय बॅलन्स आहे, सगळं मॅच करून किती होतात, आणि त्यानंतर मला उद्या काम किती करायचं आहे किंवा मी उद्या एवढ्या अमाऊंटमध्ये किती काम करू शकतो, या सर्व गोष्टीचा अंदाज मला घ्यायचा आहे. आणि या सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन मला प्लॅन करायचा आहे. आणि हा प्लॅन पूर्ण करण्यासाठीच हा फोडतोय, जेणेकरून मला पुढचं जे नियोजन आहे योग्य पद्धतीने करता येईल, की माझा अमाऊंट बघून मला काम करता येईल. आणि ते काम करण्यासाठी जे काही लोक हायर करायचे आहेत, त्यांना किती लोकांना मी हायर करू शकतो, किती लोकांना कामाला बोलवू शकतो, हा ना. या सर्व गोष्टीचं नियोजन आहे. बाकीच्या पण गोष्टी मी किती चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट खरेदी करू शकतो, हा, माझ्याकडे अमाऊंट मला माहीत असेल तरच मी ठरवू शकतो, हलक्या क्वालिटीचं किंवा मीडियम क्वालिटीचं किंवा हाय क्वालिटीचं. याच्याबद्दल काहीच आयडिया नाही. थोडंफार पैसे आहेत, थोडंफार मी माझ्या आईकडून मदत घेतलेलं आहे आणि थोडंफार सेव्हिंगचे आहेत. बाकीचं काय नाही, डेली रनिंगचे पैसे रनिंगमध्येच टाकावं लागतं. तुम्हाला माहिती आहे बिझनेसमध्ये कसं असतं, रनिंगचे पैसे रनिंगमध्ये टाकलं तरच ते फ्लो होत असतं. जर स्टक केलं तर म्हणलं माल खरेदी केलं बंद केलं, विकणं बंद होईल, विकणं बंद होलं तर कमाई बंद होईल. असं रनिंग असतं. जे कोणी बिझनेस करतात त्यांना थोडंफार फंडा माहितीच असेल, ठीक आहे. तर याला फोडू, बघूयात किती आहे, काय अमाऊंट आहे बघू, आणि सगळे मिळून किती होतात, काय होतात, सगळं मॅच करू. उद्या काय होणार आहे, काय नाही होणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटेंट क्रिएशनला भर देतोय आणि अजून मी काम करणार आहे कंटेंट क्रिएशनवरती, ठीक आहे. कंटेंट क्रिएशन यासाठी करायचं आहे. आता कंटेंट क्रिएशन याचा पैसे कमवण्यासाठी करायचं आहे, ठीक आहे. एवढे दिवस टाइमपास म्हणून शिकण्यासाठी, बाकीच्या गोष्टी करण्यासाठी ठीक आहे, पण आता कंटेंट क्रिएट करायचं आहे, सोशल मीडियामधून पैसे बनवायचे आहेत. आणि कारण सगळ्या दुनिया पैसे कमवते ना, पटापट आपण पण जेवढं होईल तेवढं पैसे कमवू, तेवढं मेहनत करू, नंतर ना बंद होईल, काय होईल काय माहीत नाही, ठीक आहे. चला मग याला फोडू आपण, काय होतं काय नाही बघू, ठीक आहे. तर मित्रांनो रात्रीचं व्हिडिओ बनवतोय, त्यामुळं आवाज कसं येतोय काय येतोय माहीत नाही. फॅन पण चालू आहे, तर फॅनच्या आवाजामध्ये तुम्हाला फॅन ऐकू येतोय की माहीत नाही. आणि इथे माझी बायको मला माईक शोधून देतीये, माईक भेटत नाही, मी विदाऊट माईकचा व्हिडिओ बनवतोय, तर ती माईक शोधण्यासाठी मदत करते, कारण माईक यूज केल्याने थोडाफार आवाज इम्प्रूव्हमेंट होईल. पण माहीत नाही माईक भेटेल की नाही भेटेल, विदाऊट माईकचाच व्हिडिओ बनवत आहे. कंटेंट क्रिएशन थांबलं नाही पाहिजे, ठीक आहे. तर चला याला फोडू आपण, बघू काय याच्यामध्ये, मतलब किती आहे, ठीक आहे. तर हिला माईक भेटलेलं नाही आहे, आता बघू याच्यामध्ये दोघं मिळून फोडू किती काय पैशाचं नियोजन होतंय, काम कसं करायचं काय नाही, सगळ्या गोष्टी बघू आपण, ठीक आहे. व्हिडिओ कसं वाटतंय सांगा कमेंट करून. व्हिडिओ बनवायचं विसरलोय मी, भरपूर दिवस झाला, बोलायचं कॉन्फिडन्स हलकासा थोडंसं थत्तर मत्तर थत्तर मत्तर होतं, ठीक आहे. तर होईल ते पण नाही. कंटेंट क्रिएशन करायचं आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावेळी जे कंटेंट क्रिएशन करायचं आहे ते फक्त आणि फक्त पैसे कमवण्यासाठी करायचं आहे. आता प्रॅक्टिस करून खूप झालं, 2 वर्षापेक्षा जास्त झालं. पैसे कमवायचे आहेत, त्यांना मॉनिटाईज करायचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कमवायचे आहेत, भरपूर गोष्टी. आणि सोबत काम पण करतोय पैसे कमवण्यासाठी, इथून नाही आलं तर तिथून तर शेवटी येणारच, है ना, ठीक आहे. तर माईक भेटलेलं नाही, बघू आता उद्या माईकला शोधू, आज आपण याला फोडून टाकू. चलो इथून आपण सगळ्यात पहिला बाहेर जाऊ, कारण इथं आता लेकरं झोपलेले आहेत, ह्याचा आवाज येईल, मग लेकरं उठतील. रात्रीचे 11:30 वाजत आहेत, 12 वाजतील आता, त्यामुळे आपण याला घेऊन बाहेर जाऊ हॉलमध्ये, हॉलमध्ये याला फोडून टाकू, ठीक आहे. चला तर मित्रांनो आता मी हॉलमध्ये आलेला आहे, तर लगेच याला फोडण्यासाठी काहीतरी घेतोय आता, ठीक आहे. घे रे काहीतरी, लगेच फोडून टाकू याला. घे, मी बसतोय.
हाथ से नीचे फेंक दो ऐसे.
अरे. हाँ.
हाथ से ऐसे नीचे फेंक दो.
नहीं नहीं, ऐसा नहीं, इसको कुछ ले जिसे फोड़ सकते हैं.
रुको, मैं करता.
ठीक आहे. हे म्हणते असं खाली टाकायचं का? तसं ते चांगलं वाटणार नाही ना, घर सगळं कचरा होईल.
ये देखो, ये देखो.
थांबा, बघू आता तुम्हाला दाखवतो काय करते ही. हे जमीन पे जोर से आवाज आएगा ना, हे आवाज आएगा. तर मित्रांनो, हे बघा आमची कमाई किती आहे याच्यामध्ये. एका झटक्यातच फोडून टाकली ही. किती आहे रे?
ज़्यादा नहीं होगा, 2-4 3 हजार होगा.
3000. तर 1000 रुपये आहे.
दो भी नहीं होगा.
आता हे 1500 रुपये आहे आणि 1600 1700 रुपये.
2000.
2000 रुपये, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 2700 रुपये लाग रहा है. 2700 रुपये आहेत असं वाटतंय मला अंदाज याच्यामध्ये, 2700 रुपये. आणि माझ्या खिशामध्ये काही पैसे आहेत जे मी आज कमवलेला आहे. त्याच्यामधून खर्च पण झालेला आहे भरपूर, कारण खर्च खूप असतो बरं का डेली. डेली खर्चमधून पैसे वाचवणं खूप मुश्किल आहे. तरी पण बघू किती वाचलेले आहेत ते पण याच्यामध्ये मिक्स करू, काय होतं आहे काय नाही बघू. हा बघा कसं झोपलाय शांत, आणि तो बघा तिथं जागतोय अजून. याच्यामध्ये काही आहेत. हे बघा इथं रबर बँड लावून ठेवलेलं आहे. असं प्रत्येक शर्टाच्या खिशामध्ये हात टाकले की असं पैसे भेटले पाहिजे, किती मजा येते ना. हे किती आहे बघ रे, हे आणि ते मिक्स कर, किती होतात सांग मला. 50च्या नोटला साईडला करून ठेवली. 500च्या नोटामध्ये 50च्या नोटचं काही इज्जतच नाही राहिला आता. तर मित्रांनो, हे बघा एवढी रक्कम जमलेलं आहे आता. हे अमाऊंट काय सांगण्यासारखं नाही आहे, माहीत नाही हे कमी आहे की जास्त आहे, पण जे काय आहे एवढे आहे. याच्यामध्ये काम काय काय होतं आहे ते मी तुम्हाला उद्या सांगतो, ठीक आहे.
क्या आएंगे 10-15 दिन में?
आणि उद्याचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे, पूर्ण कामाबद्दल सांगणार आहे काय चालू आहे काय नाही, ठीक आहे. बघत राहा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.
क्यों? क्यों? कितने दिन में जमाए? 7-10 दिन में?
हे बघा, हे इथं झोपलेलं आहे, गुड्डू झोपत आहे आणि ही झोपवत आहे इथे. आता हे बघा असं झोपतोय हा. तर हे माहीत नाही आता, हे काय जास्त दिवसाचं नाही आहे, किती दिवसाचं आहे हे?
7 दिन।
7 दिवसाची आहे हां आमची सेविंग, 7 दिवसाचं सेविंग आहे. तर 7 दिवसामध्येच आम्ही 7 दिवसाआधी सेविंग यासाठी चालू केलं होतं, कारण आम्हाला हे काम करायचं होतं. डेली जमवलं तरच आमचं हे काम होणार होतं, म्हणून हा सेविंग केलेला आहे, ठीक आहे. याच्यामध्ये 200चे पण नोटा आहेत, 100च्या पण नोटा आहेत, ठीक आहे. 50चं पण एक नोट आहे याच्यामध्ये, बघा इथं लपलेलं आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, एवढी रक्कम जमलेला आहे. बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये टोटल डिटेलमध्ये सांगतो. उद्याचा व्हिडिओ बघा. आज जे कोणी बघत आहे एक जण दोन जण, उद्या पण व्हिडिओ बघा, खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आता 12 साडेबारा वाजत आहेत. चला मग आता झोपतो, भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.